नमस्कार शेतकरी मित्रांनो, trimurti ॲग्रो मशिनरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज कराडवरून आमचे मित्र पोळ आणि कनसे साहेब ह्या दोघांनी आपले 13 HP machine घेतलेलं आहे. तर ते कराडवरून आज मशीन नेण्यासाठी आले आहेत. आज खास आपल्या दसऱ्याच्या मुहूर्तावर ते मशीन आपले 13 HP नेण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांच्याबद्दल आपण त्यांच्यासोबत थोडंसं बोलूया की बाबा त्यांनी व्हिडिओ कुठं बघितलं किंवा त्यांना आपलं मशीन कसं त्यांना लक्षात आलं किंवा हे मशीन त्यांना आपण सगळी माहिती वगैरे दिलेली आहे, ते त्यांना कशी वाटली हे थोडक्यात त्यांच्यासोबत बोलूया. तर कनसे साहेब, जरा तुमचं नाव वगैरे सांगा, गाव सांगा किंवा तुम्ही मशीन कुठं बघितले वगैरे थोडीशी.
माझं नाव निलेश सुभाष कणसे, पिंपरी. आम्ही यूट्यूबवर याची जाहिरात बघितलेली आहे.
बर.
याचा ॲव्हरेज वगैरे चांगलेला आहे आणि आल्याला उसाला दुय्यम प्रकारे चालतो.
हा हा दोन प्रकार झाला. आपण कशासाठी चालवणार आहे? ऊसासाठीच?
ऊसासाठी खास चालवणार.
ऊसासाठी खास चालवणार. हे ऊसासाठी खास चालवणार आहेत, त्यामुळे ह्यांनी 13 HPचं मशीन चॉईस केलं. 195 एफचं इंजिन आहे हे, त्यामुळे हे प्रॉपर 195 एफचं इंजिन त्यांनी चॉईस केलेलं आहे. आणि आपण पोळ साहेबांसोबत सुद्धा बोलूयात. तुमचं पण नाव वगैरे सांगा.
माझं नाव राजू पोळ, मी आहे शामगावचा.
शामगाव, कराड.
आणि ही मशीन आम्ही दोन तीन ठिकाणी बघितलेलं आहे.
बर.
त्यानंतर ना तुमचं trimurti ॲग्रोचं नाव कळाल्यानंतर ना त्यांच्याबरोबर पुन्हा मग मी भीत आलो मशीन बघण्यासाठी.
हा हा हा
ती मशीन पास पडली, ती आम्ही आपली खरेदीसाठी.
बरोबर. आणि तुमचं अनुदानात पण नाव आलंय ना आता?
हा,
हा, अनुदानात पण नाव आलंय. आणि तुम्हाला मशीन बघितल्यानंतर मशीन कशी वाटली की बाबा सेफ्टी आहे का, कशी आहे किंवा काय?
सेफ्टी.
हो, सेफ्टी आहे मशीन.
सेफ्टी आहे. हा, आणि तुम्हाला माहिती सगळी व्यवस्थित इथं आल्यानंतर भेटते का?
हा, मिळाली मिळाली.
हा, स्पेअर आता तुम्ही यांना आपण एक्स्ट्रा त्यांनी मटेरियल पण आपल्याकडे घेतलेलं आहे, तर ते मटेरियल आपण स्वतः तयार करून देतो. म्हणजे लोखंडी चाका असतील, पेरणी यंत्र असेल, सीट असेंब्ली असेल, ते सगळं आपण स्वतः तयार करून देतो. तर मटेरियल पण आपलं हेवी आहे का टोटल?
हेवी आहे आणि सगळी माहिती विचारूनच आम्ही खरेदी केलेला आहे.
हा, <laughs> त्यामुळे त्यांनी आज खरेदी केलंय, दसऱ्याच्या मुहूर्तावर आज ते नेणार आहेत. आणि आपलं साहेब, तुमचं पण नाव सांगा. त्यांनी आज आपल्याकडे 11 HPचं मशीन घेतलंय, तुमचं पण नाव सांगा.
संतोष धोंडोबा धनावडे, गाव मोहाट.
हा, त्यांनी पण आहे ना आज दसऱ्याच्या मुहूर्तावर आपलं 11 HPचं मशीन दिलंय. हे दोन्ही पण मशीन kisankraft कंपनीचंच आहे. हे 190 HP मध्ये इंजिन होतं, 111 HP आणि हे 195 HP मध्ये इंजिन होतं, हे 13 HP. असे आपल्या या दोघांना पण आपण डिलिव्हरी दिलेली आहे. तुमचं गाव कुठलं साहेब?
मोहाट.
मोहाटवरून आले ते खास आपले मशीन घ्यायला. तर तुमचं पण साहेब आपलं धन्यवाद आणि तुमचं पण धन्यवाद.
नमस्कार.
ओके, चला.